जालना शहरातील मुख्य बाजारपेठ परिसरात रविवारी मध्यरात्री पोलिसांनी सुमारे दीड लाख रुपये किमतीचा गुटखा पकडलाय. तर एका महागड्या कारमध्ये अवैध मार्गाने शहरात गुटखा येणार असल्याची गुप्त माहिती सदर बाजार पोलिसांना मिळाली होती. त्यावर पोलिसांनी सापळा रचून सदर कारवर कारवाई केली असता त्यामध्ये विविध प्रकारचा गुटखा आणि सुगंधित तंबाखू असल्याचं निष्पन्न झालं. कार क्रमांक एम एच एकवीस बी व्ही तीन दोन एक तीन सह पोलिसांनी आठ लाखाचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी अन्न आणि औषधी विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क करून काल दुपारी सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्या पथकाने सदरील कारवाई केली आहे.
काय कारवाई आहे, कितीचा मुद्देमाल जप्त?
हो, बरोबर आहे. काल गोपनीय बातमीदारांमुळे बातमी मिळाली की एक वाहनामध्ये काही प्रतिबंधक सुगंधित पान सुपारी किंवा गुटखा अशा वस्तू घेऊन येत आहेत. त्यानुसार आपण कारवाई केलेली आहे आणि जवळपास दीड लाखाचा मुद्देमाल आणि वाहन असं जवळपास आठ लाखाचा अंदाजित किमतीचा मुद्देमाल आपण पोलीस स्टेशनला दाखल केले आणलेला आहे आणि याबाबत संबंधित विभागांशी पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्यांचा रिपोर्ट येताच गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे.
चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या गणेश मंडळाने सिद्धिविनायकाची प्रतिकृती साकारली आहे. तर चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात कृषी उत्पन्न बाजार समितीच्या गणेश मंडळाने यावर्षी सिद्धिविनायक मंदिराची प्रतिकृती साकारली असल्यानं तसेच परिसरातील गणेश भक्त दर्शनासाठी मोठ्या प्रमाणावर येत आहेत. तसेच मोबाईलमध्ये मंदिराची प्रतिकृती टिपताना दिसत आहेत. गेल्या वर्षी केदारनाथांची प्रतिकृती यांनी साकारली होती, त्यावेळी देखील गणेश भक्तांनी मोठ्या प्रमाणावर दर्शनासाठी गर्दी केली होती आणि प्रतिसाद दिला होता. कृषी उत्पन्न बाजार समितीचे गणेश मंडळाचे पदाधिकाऱ्यांनी नवनवीन प्रतिकृती साकारून चोपडा शहर आणि परिसरातील नागरिकांना त्या ठिकाणी दर्शनासाठी जाऊ शकत नाही, त्यामुळे भाविकांसाठी उभी प्रतिकृती साकारून दर्शन करण्याची संधी उपलब्ध करून देताना असे वेगवेगळे प्रतिकृती कृषी उत्पन्न बाजार समितीच्या गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांकडून साकारले जात असते आणि गणेश.
तालुक्यात खूप काही लोक असे आहेत जे तिथपर्यंत जाऊ शकत नाही, फायनान्शियली कमकुवत आहेत. तर आमचा प्रयत्न तेच असतं की त्यांना निदान आपल्या तालुक्यात जागेवरती गणपती बाप्पांचं, सिद्धिविनायकाचं दर्शन करता येईल. जसं मागच्या वर्षी आम्ही केदारनाथ भगवानची प्रतिकृती स्थापन केली होती. जे लोक केदारनाथ जाऊ शकत नाही त्यांनी तिथं चोपड्याला प्रतिकृतीचे दर्शन केले. ही परंपरा आमची मागील पन्नास पंचावन्न वर्षापासून कृषी उत्पन्न बाजार समितीची परंपरा चालू आहे. तालुक्यातील सर्वात उत्कृष्ट भव्य दिव्य देखावा हा कृषी उत्पन्न बाजार समितीला असा असायचा. तीच परंपरा आम्ही कायम करण्याचा प्रयत्न करीत आहे.
गणेश भक्त भक्त जे आहेत ते मोठ्या संख्येने दर्शन घेण्यासाठी येत आहे. गेल्या वर्षी देखील केदारनाथांचं प्रतिकृती साकारलेली होती, त्यावेळेस देखील दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी होती. या संदर्भात काय सांगणार?
लोकांचा प्रतिसाद फार उत्स्फूर्तपणे आणि मोठ्या प्रमाणात आम्हाला मिळत आहे आणि त्यासाठी आम्ही योग्य व्यवस्थासुद्धा लावलेली आहे. जसं स्त्रियांसाठी आम्ही लेडीज होमगार्ड्स वगैरे यांचे यांच्यासाठी आम्ही रिक्वेस्ट केली होती, तर पोलीस डिपार्टमेंटकडूनही आम्हाला पूर्णपणे सहकार्य मिळालं होतं. आणि यावर्षी आम्ही लोकांना मॅनेजमेंटसाठी, दर्शनासाठी आम्ही पूर्ण मॅनेज करत आहोत आणि कुठल्याही प्रकारची अयोग्य घटना घडू नये हा आमचा प्रयत्न असतो.
द दरवर्षी वेगवेगळे आपण प्रतिकृती साकारत असतात. आता पुढच्या वर्षी काय आपल्या मनात अशी योजना आहे की काय सुरू की पुढच्या वर्षी आपण?
हे आमचे सस्पेन्स असतं.
तरी डोक्यामध्ये आमचा थोडा विचार आहे की पुढच्या वर्षी तिरुपती बालाजी भगवानचं मंदिर बनवायचं, गोल्डन टेम्पल, किंवा मग शिवाजी महाराजांचं एखादं प्रतापगडसारखं किंवा विशालगड वगैरे यांची प्रतिकृती स्थापन करायची.
काहीतरी नवीन.
खासदार गोवाल पडवी यांनी नवीन संकल्पना आणून नवीन कामे मंजूर करावी, मी केलेल्या कामाचे श्रेय घेऊ नये असं वक्तव्य हिना गावित यांनी केलंय. तर नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील नवीन खासदारांना आता पाच वर्षे काम करण्याची संधी आहे. या पाच वर्षात त्यांनी त्या नवीन संकल्पना आणून कामे मंजूर करून नवीन कामाचे श्रेय घ्यावे. आम्ही केलेल्या कामाचे श्रेय घेऊन जनतेची दिशाभूल करू नये असा टोला माजी खासदार तथा भाजपच्या राष्ट्रीय प्रवक्ता डॉक्टर हिना गावित खासदार गोवाल पाडवी यांना काल आयोजित पत्रकार परिषदेत लगावलाय.
रेल्वे स्थानकाला रिडेव्हलप करून या ठिकाणी पॅसेंजर्ससाठी सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र सरकारने या वर्षाच्या सुरुवातीलाच म्हणजेच जानेवारी महिन्यामध्ये अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत नंदुरबार रेल्वे स्थानकाचा समावेश केला आणि साडे अकरा कोटी रुपये या नंदुरबार रेल्वे स्टेशनसाठी मंजूर करून दिले. हे स्टेशन अमृत भारत स्टेशन योजनेत आल्यानंतर नंदुरबार रेल्वे स्थानकावर एक आणि दोन नंबरच्या प्लॅटफॉर्मवर एस्केलेटर बसवणं म्हणजेच ऑटोमॅटिक पायऱ्या बसवणं, रेल्वे प्लॅटफॉर्मवर लिफ्ट बसवणं, जेणेकरून जे पॅसेंजर्स दिव्यांग आहे, सिनियर सिटीजन आहे, महिला आहेत, त्यांना एका प्लॅटफॉर्मवरून दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर जाण्यासाठी सुविधा होईल. यासोबतच रेल्वे स्टेशनच्या दुसऱ्या बाजूला आपलं नवीन एक railway window, railway ticket window व्हावी अशी मागणी अनेक वर्षांपासून होती. तर त्याचं देखील नवीन बिल्डिंग त्या ठिकाणी तयार करून तिकीट विंडो आणि तिकडच्या साईडचे जे पॅसेंजर्स आहेत त्यांना डायरेक्ट रेल्वे स्टेशनवर येण्यासाठीची एक एंट्रन्स हे देखील तयार करण्यात येणार आहे. तर अशा वेगवेगळ्या सोयीसुविधा नंदुरबारच्या रेल्वे स्टेशनवर तयार करण्यासाठी अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत साडे अकरा कोटीचा निधी हा ऑलरेडी मंजूर झालेला आहे. टेंडर प्रोसेस देखील झालेलं आहे आणि आता डिझाईन्स तयार करून लवकरच त्या कामाला सुरुवात होणार आहे. हे सर्व कामं मी आणि माझ्यासोबत नंदुरबार रेल्वे स्टेशन कमिटीच्या सदस्यांनी मागच्या अनेक वर्षांपासून केलेल्या पाठपुराव्यामुळे रेल्वे विभागाने हे कामं या वर्षाच्या सुरुवातीलाच मंजूर करून दिलेली आहे. आता दोन महिन्यापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये जे खासदार नंदुरबारमधून विजयी झाले आहे ते आम्हीच हे केलेले जे कामं डिसेंबर जानेवारीमध्ये ज्या कामांना मंजुरी मिळाली त्याच कामांची पाहणी करायला जाऊन ही कामं मी इथे असं करा किंवा इथे बिल्डिंग बांधा अशा प्रकारच्या सूचना तिथे मी दिल्या, अशा प्रकारे एक लोकांची दिशाभूल करणारं वक्तव्य हे त्यांनी केलेले. वास्तविक जे कामं ऑलरेडी मी खासदार असताना नंदुरबार रेल्वे स्टेशनवर केंद्र सरकारकडे पाठपुरावा करून मंजूर केलेत त्यामध्ये या नवीन खासदाराचं कुठलंही रोल नाही, किंबहुना ही कामं ऑलरेडी मंजूर होऊन या कामांची जी टेंडर प्रक्रिया आहे ही देखील पूर्ण झालेली आहे. जसं रेल्वे स्टेशनवर एस्केलेटर बसवणं हे ऑलरेडी जानेवारी महिन्यामध्येच मंजूर झालेलं होतं. त्यामुळे नवीन खासदारांनी काहीतरी नवीन काम करावं, ना की आम्ही केलेल्या कामांचं खोटं श्रेय लाटण्याचा प्रयत्न करावा. आता पुढे पाच वर्ष त्यांच्याकडे आहे, या पाच वर्षामध्ये काहीतरी नवीन काम त्यांनी करावं आणि नंदुरबार जिल्ह्याच्या लोकांना या ठिकाणी रेल्वेच्या माध्यमातून सोयी सुविधा देण्याचं काम त्यांनी करावं. आम्ही केलेली कामं, आम्ही केलेला पाठपुरावा तेच त्या ठिकाणी जाऊन किंवा त्याच कामांचं पत्र रेल्वे विभागाच्या अधिकाऱ्यांना देऊन किंवा मंत्र्यांना देऊन असं भासवणं की या कामांची मी मागणी केली, जे काम ऑलरेडी मंजूर आहे ते तर होणारच आहे, यांनी पत्र दिलं नाही दिलं ते काम ऑलरेडी सँक्शन्ड आहे. त्यामुळे माझा तर त्यांना सल्ला आहे की त्यांनी आम्ही केलेल्या कामांचं श्रेय घेण्यापेक्षा नवीन काहीतरी संकल्पना त्यांनी आणावी आणि नंदुरबारच्या लोकांना त्यांनी जास्तीत जास्त सोयीसुविधा रेल्वेच्या माध्यमातून त्यांनी देण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
चार नंबर.